नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे निलेश लंकेंचा सुजय विखेंसमोर पराभव निश्चित या काही गोष्टींमधून स्पष्ट होत आहे. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अठराव्या लोकसभेत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून संसदेत निवडून कोण जाणार याची उत्सुकता निश्चितच मतदारसंघात आहे आणि याला कारण आहे की अजून स्वतः उमेदवारांबद्दल काहीच एक अक्षरही उच्चारणाऱ्या आमदार निलेश लंके यांच्या गोड भूमिकेमुळे एखाद्या दक्षिणात्य चित्रपटातील कथित नायक लीलाया पन्नास शंभर गुंडांना एक हाती लोळतोय आणि प्रेक्षकही भरभरून टाळ्यांचा कडकडाट करतात, असेच काही चित्र संभाव्य उमेदवारांच्या रांगेत नेत्यांच्या असलेल्या चित्र निर्माण केले जात आहे. मात्र चित्रपट आणि वास्तव यात फरक एवढाच असतो की चित्रपटातील कथित हिरो रिटेक घेत डुप्लिकेटचा वापर करत कॅम्प्युटरचा इफेक्ट, साऊंडचा इफेक्ट, रंगमंच समजून स्वतःला सादर करण्याचा वास्तव नसलेली प्रतिमा निर्माण करण्याचे काम करतो. राजकारणात आणि विशेष करून निवडणुकीच्या धमाधुकीत असलेले कथित हिरो आपण पाहत आलेलो आहेत. मात्र प्रत्यक्षात जनसामान्यांचा नेता या अर्थाने हिरो हा कुठल्याही पद्धतीने डुप्लिकेट न वाटणारा, प्राप्त परिस्थितीत जेही काम करतो ते शाश्वत असते. मुख्य म्हणजे जे साक्षात उभे असते या कामांना तुम्ही चमत्कार म्हणण्यापेक्षा साक्षात घेऊ शकणारी अनुभूती म्हणजेच अधिक ठीक असेल, कारण ही कामे समोर प्रत्यक्षात समोर उभी ठेवलेली असतात. अहमदनगर दक्षिणेतून खासदार म्हणून केवळ पाच वर्षात केंद्र सरकारकडून आलेला हजारो कोटींचा निधी आणि या निधीचा केवळ जनतेच्या सोयीसुविधांसाठी शंभर टक्के केलेला वापर म्हणूनच की काय जी कामे वीस पंचवीस वर्षे केवळ आश्वासनाच्या भोवतीच फिरत राहिली ती पूर्ण करण्याची किमया खासदार सुरज विखे यांनी केली केल्याचे नागरिक स्वतःहून सांगत आहे. आणि त्यामुळे जनसामान्यांचा कानोका कुठेही घेतला तरी नागरिक एकच सांगत आहेत, आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून पुन्हा एकदा सुरज विखेच हवा, कारण विकासाचा बॅकलॉग मोठा आहे आणि तो विद्यमान खासदार सुरज विखेच कमी करू शकतात. आणि जर हा विश्वास सामान्य जनतेचा असेल तर हीच सुरज विखे यांच्या दुसऱ्या टर्मच्या विजयाची
संधी म्हणायला हवी.
तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.